जळून हे मेणबत्त्याही संपून जातील. कित्येक खपतील अशा जळून हे मेणबत्त्याही संपून जातील. अशा विधीने बलात्कारांची मस्तके काय पवित्र होतील? सोडून देऊन अशा तरांना चला उठूया आता पेटून. सोडून देऊन अशा तरांना चला उठूया आता पेटून. चौरंगाचा इतिहास आमचा, मेणबत्त्या आल्या कुठून? छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाने एका युवतीवर अत्याचार केला, त्यावेळी त्याचे हात पाय कलम करून त्याचा चौरंगा केला. हा आमचा इतिहास आहे. आणि मग या मेणबत्त्या कुठून आल्या? म्हणून चौरंगाचा इतिहास आमचा, मेणबत्त्या या आल्या कुठून? अरे जिजाऊंच्या लेकीनो, तुम्ही आता बदला थोडं. अरे जिजाऊंच्या लेकीनो, तुम्ही आता बदला थोडं. टाच मारून रायगडाशी तुमचा आता धाडा गोड. मुजरा करून महाराजांना वाघ नख्या त्या मागून घ्या रे. मुजरा करून महाराजांना वाघ नख्या त्या मागून घ्या रे. चढवताच त्या बोटांमधून आत पेटतील शिवनिखारे. आलाच कोणी अंधारातून, आलाच कोणी अंधारातून फाडून टाका वाघनख्यांनी. आलाच कोणी अंधारातून फाडून टाका वाघनख्यांनी. आयाळ पिंजून वीर शिवाजी लढेल तुमच्या बोटांमधून. आयाळ पिंजून वीर शिवाजी लढेल तुमच्या बोटांमधून.